पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघाचे भाजप महायुतीचे अधिकृत उमेदवार आमदार समाधान आवताडे यांनी बुधवारी मंगळवेढा तालुक्यातील ब्रह्मपुरी, बठाण, उचेठाण, मुडवी, धर्मगाव, ढवलस, शरदनगर व आसपासच्या गावांमध्ये गावभेट दौरा झाला. याप्रसंगी रयत क्रांती शेतकरी संघटना, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटासह महायुतीतील इतर घटक पक्षांचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. संपूर्ण मतदारसंघात तीन हजार कोटी रुपयांची विकास कामे झाली असून काही विकास कामे प्रगतीपथावर आहेत. ज्या ठिकाणी विकास कामे झाली नसतील तीही कामे लवकर पूर्ण करण्यात येतील असे सांगत असता माझी आमदार व्हायची वाट पाहत होता तो रस्ता मी पूर्ण केला असल्याचेही सांगत आमदार आवताडे यांनी भाजप महायुतीचे हात बळकट करण्याचे आवाहन उपस्थित त्यांना केले. तसेच त्यांनी भगीरथ भालके रडीचा डाव खेळतात असे म्हणून खिल्ली उडवली. तर बबन आवताडेच्या पाठिंबाबद्दल पत्रकारांशी संवाद साधताना पहा काय म्हणाले ते.
त्यावेळेला बैलगाडीत किंवा सायकलीवर आम्ही यायचं आणि येत असताना हा रस्ता या निमित्तानं म्हणजे ती आठवण या निमित्तानं झाली. आणि आता रस्ता तर पूर्ण पॅकच झाला होता, म्हणजे तेव्हापासून या रस्त्यावर काही कुठलाही जॉब पडला नव्हता, कुठल्या या निमित्तानं म्हणजे काम झालं नव्हतं. आता खरं म्हणजे हा रस्ता होत असताना या ठिकाणी म्हणजे वा असं मलाही वाटलं की हा रस्ता मी आमदार व्हायची वाट बघत होता आणि आमदार झाल्यानंतर हा रस्ता पूर्ण होणार होता, अशा पद्धतीचं त्या ठिकाणी होतं.
दादा दादा विकास कामाच्या जोरावर तुम्ही पुढे जात आहे, जनतेतून चांगला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे, मात्र तुमच्याच फॅमिलीतील बबनराव आवताडे हे आज वेगळी भूमिका घेत आहेत, काय सांगू शकाल?
लोकशाही आहे, लोकशाहीमध्ये प्रत्येकाला प्रत्येकाचं मत असतं आणि लोकशाहीमध्ये जे त्याच्या मताशी जी ती करत असतं, त्यामुळे त्यांनी त्यांची भूमिका केली, यामध्ये आता तुम्ही त्यांनाच विचारा.
समविचाराच्या माध्यमातून तुम्हाला वेगळी करण्याची भूमिका ठरवली असं बोललं जात होतं, आज अजय जगताप तुमच्या सोबत आहेत, काय आव्हान कराल?
आव्हान काय, सगळेजण आहेत, सगळ्यांचं स्वागत आहे. विकास या त्यांनाही सगळ्यांना वाटतंय समविचारीच्या सर्व नेते मंडळींना आणि याबरोबर आमच्याबरोबर सगळे येत असताना आज पंढरपूर मंगळवेढ्यामध्ये झालेला विकास आणि हा विकास अधिक गतिमान करण्याकरता हे सर्वजण आम्ही एकत्रित आलेलो आणि भविष्यामध्ये या मतदारसंघाचा विकास व्हावा, मतदारसंघातील ज्या योजना असतील, नागरिकांच्या ज्या तक्रारी असतील याचं निवारण करण्याकरता आम्ही सर्वजण एकत्र जाऊ.
जनता माझ्यासोबत आहे आणि माझी लढाई भाजप आणि भाजपचे आमदार हटवण्यासाठी आहे असं वारंवार सांगितलं जातं, काय सांगाल?
कोण म्हणते
जनता माझ्यासोबत आहे, माझी लढाई भाजप आणि भाजपचे उमेदवार बाजूला करण्यासाठी आहे असं सांगितलं जातं, काय सांगाल?
कोण म्हणते असं तेच विचार.
भगीरथ दादांकडनं.
हा, त्यांचं काय, त्यांच्याकडे गेलं म्हणजे सगळं एकदम ताकदवान, लय पुण्यवान, आणि त्यांच्यापासून बाहेर गेलं म्हणजे लय पाप केलंय, पैशावर गेलंय, ही अशी भूमिका. आता काय ते रडकीचा डाव चालू आहे त्याचा, त्यामुळे काय.